नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील गादा लिगाव मार्गावरील गादा शिवारातील सिंगापूर सिटी लेआउटमध्ये सिमेंट रोडचे बांधकाम सुरू आहे. बांधकामासाठी वापरण्यात येणारे लोखंडी रॉड, ज्याची प्रत्येकी वजन 70 किलो आहे, असे 26 नग रॉड अट्टल चोरट्यांनी चोरून पळ काढला. नवीन कामठी पोलिसांनी अवघ्या 24 तासात चारही अट्टल चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं 4,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
पोलीस ठाणे नवीन कामठी येथील सिंगापूर सिटी लेआउट गादा या ठिकाणी दिनांक 23/6/2025 रोजी फिर्यादी अंकुश संतोष देशमुख शाहू यांनी तक्रार दिली की त्यांच्याकडील लेआउटमध्ये जे रोडचं काम चालू होतं त्या ठिकाणचे काही लोखंडी चॅनल चोरी गेलेले आहे. त्या तक्रारीवरून आमच्या तपास पथकातील काही अंमलदार यांनी त्यांच्या गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की सदर चोरी यांनी यांनी केली आहे. त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी पोहोचली. चारही आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून जे चोरी गेलेला माल हा 24 तासाचाच हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यात एकूण 4,80,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. एकूण 4 आरोपी अटक आहे. चारही आरोपीचे PCR घेण्यात आलेले आहे. वाढीव PCR पण घेण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.